होळीत टाकली जाणारी पुरणपोळी गरिबांच्या तोंडी. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा होळी लहान करा पोळी दान करा उपक्रम. समाजाला पर्यावरण पूरक होळी व रंगपंचमी साजरी करण्याचा दिला पर्याय. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा व शहर शाखा वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने होळीला पूजा व श्रद्धेखाली होळीची पूजा करून त्यात टाकली जाणारी पुरणपोळी, गाठी व इतर नैवेद्य कार्यकर्त्यांनी वर्धेतील विविध भागातून रात्री नऊ वाजेपर्यंत जमा करून जळून वाया जाणारे गोडधोड अन्न तेव्हाच रेल्वे स्टेशन, बस स्टॉप व रस्त्यावर झोपलेल्या गरीब गरजूंना वाटप करून वर्धेकरांना पर्यावरणपूरक होळी व रंगपंचमी आनंदानं उत्साहात साजरी करण्याचा पर्याय दिला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती राज्यभर पर्यावरणपूरक होळी व रंगपंचमी साजरी करण्याचे आवाहन करून होळी लहान करा पोळी दान करा हा उपक्रम राबवून नुसते प्रबोधन करत नाही, तर त्याला कार्यकर्ते विविध पर्याय समाजाला देऊन त्यात प्रत्यक्ष सहभाग घेतात. महाराष्ट्रभर रूढी परंपरेच्या नावाखाली जळाऊ लाकडांची झाडे तोडून परंपरेच्या नावाखाली राख रांगोळी करतात व त्यात पूजेच्या नावाखाली पुरणपोळी, गाठी, इतर अन्न पूजेच्या नावाखाली जळत्या होळीत टाकून समाधान मानतात, ज्याचा उपयोग मानवजातीला होत नाही, उलट विषारी वायू निर्माण होतो असे आज विज्ञान परीक्षणाअंती सांगतो, जे सत्य आहे. याला कालोचित पर्याय म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते वर्धेतील विविध भागात होळीजवळ खरड्याचे बॉक्स हातात धरून उभे राहून लोकांना विनंती करतात, आपण मनोभावे पूजा करा, फक्त होळीत टाकली जाणारी पुरणपोळी, गाठी व इतर नैवेद्य आम्हाला द्या, ते आम्ही गरीब गरजूंना वाटप करणार आहोत. हा पर्याय लोकांना आवडतो, ते पुरणपोळी, गाठी व इतर नैवेद्य होळीत न टाकता पूजा करून दान म्हणून देतात. वर्धेत राज्य प्रधान सचिव गजेंद्र सुरकार यांच्या मार्गदर्शनाखाली गिरीपेठ, तडस लेआउट, अंजना माता परिसर, स्वागत कॉलनी, गोपुरी, सावंगी, मेघेरामनगर या ठिकाणी अनिल मुरडीव, प्रल्हाद ढोबळे, अभिषेक मुरडीव, अरुण चौडे, विजय कडू, इंजिनियर देविदास पावडे, रवींद्र कडू यांच्या पुढाकारानं स्वरा अत्राम, कोमल चौधरी, रंजनी सुरकार, प्रकाश कांबळे, माधुरी झाडे, प्रतिभा ठाकूर, शालिनी कोकावार, शीला देशमुख, डॉक्टर हरीश पेटकर, श्रीकांत धोटे, मनोज कुबडे, सागर वानखडे, टिपलेजी बाबाराव किटे, विलास भगत, भरत कोकावार, द्वारकाताई इमडवार, डॉक्टर मंजुषा देशमुख, संजय अत्राम, रुपेश वैद्य, मनोहर पोटदुके, राजू माथडणकर, खोंडे साहेब, संतोष नवरंगे, स रमेश भोयर, चंदू वाघ, धानकुटे, रवींद्र किरटकर, गोविंद बोनसरे यांनी विविध भागात होळीजवळ उभे राहून पुरणपोळी, गाठी व इतर नैवेद्य जमा करून रेल्वे स्टेशन, बस स्टँड व रस्त्यावर झोपलेल्या गरजूंना वाटप करून वर्धेकरांना पर्यावरणपूरक पद्धतीनं होळी व रंगपंचमी साजरी करण्याचा पर्याय दिला. Bureau reporter Tushar Reddiwar, Navswarajya news, प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.